गुंतले संसारात गुंतले मी संसारात गुंतले, संसारात गुंतले मी संसारात गुंतले. अहो संसारात गुंतले मी संसारात गुंतले, संसारात गुंतले मी संसारात गुंतले, आणि संसारात गुंतले मी संसारात गुंतले, संसारात गुंतले ग संसारात गुंतले. हो हो हो. देवाने दिले मज दोन डोळे,
देवाने मज दोन दिले डोळे. तुम्हाला तरी दोन दिले, मला तर चार दिले. संसारात दिले मला दोन डोळे, पण नाही शकले सावळे रूप विठ्ठलाचे पाहिले कधी. संसारात गुंतले मी संसारात गुंतले, संसारात गुंतले मी संसारात गुंतले.
आणि संसारात गुंतले मी संसारात गुंतले, संसारात गुंतले मी संसारात गुंतले. हो. देवाने दिले मज दोन डोळे, पण नाही पाहिले रूप सावळे.
देवाने आपल्याला कशासाठी डोळे दिले?
आपल्याला त्या गोजीरवाना पांढरीच्या पांडुरंगाचं सावळं रूप पाहण्यासाठी हे दोन डोळे दिलेले आहे.
बरोबर आहे.
पण आपण काय करतो, उठलं का त्या म्हशीचे दोन डोळे बघत काय बंधा. आणि संसारात गुंतले मी संसारात गुंतले, संसारात गुंतले मी संसारात गुंतले,
संसारात गुंतले ग संसारात गुंतले, संसारात गुंतले ग संसारात गुंतले.
हो हो हो.
देवाने दिले मला दोन हात.
कान कमा घ्यायचे ग बाई तू? हो, तिला उलसकी याड लागलेलं आहे, ती माझ्या माग ऐकते ना आता, तिला याड लागलेलं आहे. देवाने दिले मज दोन कान, अहो देवाने दिले मज दोन कान, कशासाठी दिले?
कशासाठी?
नुसतं एकमेकीचं भांडण ऐकायचं, ही तिला काय म्हणली, ती तिला काय म्हणली, हिला ही शिव्या देते, तिला ती शिव्या देते.
आणि तुला चांगलं येत नाही आणि मला चांगलं येत वाजवायला आणि म्हणायला.
ह्याच्या ह्याच्यासाठी नाही दिले. देवाने दिले मज दोन कान, कधी नाही ऐकले त्या पंढरीच्या पांडुरंगाचे गुण. अहो संसारात गुंतले मी संसारात गुंतले, आणि संसारात गुंतले मी संसारात गुंतले, संसारात गुंतले संसारात गुंतले.
संसारात गुंतले मी, संसारात गुंतले,
संसारात गुंतले ग, संसारात गुंतले.
हो हो हो. देवाने दिले मज दोन हात,
हात कशाला दिले? भांडण करायला दिले काय?
भांडण करायला नाही दिले.
कोळे
अहो देवाने दिले मज दोन हात, कशाला दिले सांगा की कुणीतरी. हा भाकरी थापायला ना,
नाही, नवऱ्याला आणाय
पोळ्या लाटायला, कशासाठी दिले?
पैसा मोजाय.
देवाचं भजन गायला.
कशासाठी दिले? त्या खुर्चीवर बसलेल्या मावशीला माहितीच नाही कशासाठी दिले. सांगा लवकर, कशासाठी दिले? अंगास देवाने दिले मज दोन हात, कधी नाही टाळी वाजवली भजना मात.
देवाने आपल्याला दोन हात दिलेले आहेत. काम करण्याबरोबर देवाच्या भजनामध्ये टाळे वाजवायची या दोन्ही हाताचं काम आहे. परंतु आम्ही संसारात इतके गुंतलेलो आहोत की आम्हाला भजनामध्ये टाळे वाजवायचं विसरून जातो. म्हणून मला सांगायचे,
संसारात गुंतले मी, संसारात गुंतले,
संसारात गुंतले ग, संसारात गुंतले.
अरे संसारात गुंतले मी, संसारात गुंतले,
संसारात गुंतले ग, संसारात गुंतले.
अहो संसारात गुंतले मी, संसारात गुंतले. हो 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 हो. देवाने दिले मज दोन पाय, कोणला कोणला दिले?
कशासाठी दिले पाय? कशासाठी दिले?
कोणला कोणला दिल्यात?
हा सांग ना.
तुम्हाला हाय पाय? पाय हाय काय? मला तर कोणाचेच दिसणार आज. हाय नाही आहेत ना? देवाने दिले मज दोन पाय.
देवाने पाय दिलेले आहेत, कशासाठी दिलेले आहेत सांगू का?
हा हा
की कधीतरी आषाढी कार्तिकी देवाची पायवारी करावी म्हणून परमेश्वराने आपल्याला पाय दिलेले आहेत.
कशासाठी दिले?
परंतु
आपल्याला कधीतरी आषाढी कार्तिकी ही वारी घडावी म्हणून हे दोन पाय दिलेले आहे.
परंतु आम्ही संसारामध्ये इतके गुंतलेलो आहोत की आम्हाला पायवारी करायचा विसर पडतो. म्हणून सांगायचे, संसार
संसारात गुंतले मी, संसारात गुंतले, संसारात गुंतले मी,
संसारात गुंतले, संसारात गुंतले मी, संसारात गुंतले.
अहो संसारात गुंतले मी, संसारात गुंतले. हो तुका म्हणे आयशा बाया,
कसल्या पाय आहेत?
कैसा आपल्यासारखे नाही, ते दुसरे, आपल्या इथले नाही, अजिबात नाही.
कसल्या मग दुसऱ्या का नाही ना? श्रीगोंदा तालुक्यातला नाही ना? बर.
श्रीगोंदा तालुक्यातल्या सगळ्या आल्यात बघा, कधी नाही येणार आल्यात, त्यांना काय म्हणता?
<laughs> का बरं तुला जसं येड लागलं तसं त्यांना बी लागलंय ना येड.
नसू नको पण पहिली वारी आहे का नाही आपली, आपण सुरू केलंय.
मग
तुका म्हणे आयशा बाया,
तुकाराम महाराज म्हणतात, कसल्या बाया? आयशा बाया म्हणजे कसल्या? त्या फक्त संसार करतात, हरिनामामध्ये ब- येत नाही, भजन म्हणत नाहीत. असल्या बायाला तुकाराम महाराज नाव ठेवतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात,
तुका म्हणे ऐशा बाया जन्मा येऊन गेल्या वाया. बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
कधी भजन करायचं नाही, कधी पांडुरंगाचे गुण ऐकायचे नाही, कधी डोळ्याने त्याचं सावळं रूप पाहायचं नाही, या दोन हाताने कधी भजनात टाळी वाजवायची नाही. बरोबर आहे ना? फक्त तीच चालली रथाच्या पुढं, मी का माग, असं काही नाही. सगळेजण या भजनात टाळी वाजवा. पांडुरंग.